अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. यंदा पहिल्यांदा घरी गणपती आणणार आहात तर या चुका अजिबात करू नका. या दिवशी काय करावं काय करू नये याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चातुर्मासातील श्रावण महिन्याची सांगता होऊन भाद्रपद महिना सुरू झाला आहे. वर्षभरातील उत्सुकतेने वाट पाहिल्या जाणाऱ्या आणि अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या या गणेशोत्सवाचे वेध आता सर्वांनाच लागले आहेत. गणपती डेकोरेशनपासून पार्थिव गणपती पूजनापर्यंत सर्वच साहित्यांनी बाजार कसा गजबजलेला आहे. तर यंदा 27 ऑगस्ट 2025 वार बुधवार या दिवशी आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर सर्व जगभर या गणेशोत्सवाचं अगदी धूमधडाक्यात पाहायला मिळतो. अनेकांकडे परंपरेने घरात एक गणपती आणला जातो आणि तो पूजला जातो. परंतु एकत्रित कुटुंबात न राहणाऱ्यांना आपल्या घरी गणपती आणावा, त्याची मनोभावे पूजा करावी, बाप्पाची कृपा लाभावी अशी अनेकांची इच्छा असते. अनेकदा वडिलोपार्जित घरात आता कुणी राहत नाही किंवा जुने घर मोडकळीस आले आहे अशा विविध कारणांसाठी घरी पहिल्यांदा गणपती आणला जातो. गावी जायला जमत नाही, तिथे पाहणारं कुणी नाही अशा कारणांसाठीही राहत्या घरी गणपती आणला जातो. गणपतीचं स्थान बदलण्याची वैयक्तिक कारणेही असू शकतात, परंतु कोणत्याही कारणास्तव पहिल्यांदा घरी गणपती बसवणार असाल तर काही गोष्टींचं भान राखणं खूप गरजेचं आहे. तर बघा, जुन्या घरातून नवीन घरात किंवा गावच्या घरातून राहत्या घरात गणपती आणला जाणार असेल तर जुन्या वास्तूत देवापुढे उभे राहून नवीन ठिकाणी गणपती आणण्याबाबत एक संकल्प बोलून दाखवावा असं सांगितलं जातं. कारण अनेक वर्ष परंपरेने तेथे गणपती पूजला जात असतो, त्यामुळे देवासमोर एक संकल्प बोलून दाखवावा असं म्हटलं जातं. तसेच काही जण उत्साहात पहिल्यांदा गणपती आणतात तर काही जण अपत्यप्राप्ती झाल्यामुळेही गणपती आणण्याचा संकल्प करतात. तर अशा वेळेस जे काही मनातील संकल्प आहेत ते पार्थिव गणपती पूजन करताना बोलून दाखवावेत आणि संकल्प सिद्धीसाठी बाप्पांकडे अगदी मनापासून प्रार्थना करावी असं देखील सांगितलं जातं. तर गणपतीची मूर्ती आणताना कुठली काळजी घ्यावी? तर पहिल्यांदा गणपती आणणार असाल तर गणपतीच्या मूर्तीबाबत काळजी घ्यावी. गणपतीच्या मूर्तीची उंची कायम राहील अशा दृष्टीने विचार करावा, कारण दरवर्षी वेगवेगळ्या उंचीची मूर्ती आणणं देखील योग्य मानलं जात नाही. त्यात सातत्य कायम ठेवायला हवं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर उजव्या सोंडेचा गणपती याचं कडक सोहळ्याचा आणि डाव्या सोंडेचा सौम्य अशी समजूत करून घेतलं हे देखील चुकीचं आहे.
गणपतीच्या मूर्तीची सोंड ही शक्यतो डाव्या बाजूला असावी. अशा मूर्तीची स्थापना करणं शुभ मानलं जातं. याशिवाय गणपतीचा एक हात आशीर्वाद देताना आणि दुसऱ्या हातात मोदक असलेला गणपती बाप्पा असावा. गणपतीची मूर्ती स्थापन करताना त्याची योग्य दिशा असावी याची देखील काळजी घ्यावी. तसेच प्रथमच गणपती आणणाऱ्यांनी किती दिवसाचा गणपती आणणार हे देखील निश्चित करून घ्यावं आणि तोच नित्यनियम जो आहे तो कायम ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करावा. त्यानंतर प्राणप्रतिष्ठा करून बसवलेली मूर्ती उत्तर पूजा करून देव्हाऱ्यातून खाली काढतात व तिचे पाण्यात विसर्जन करतात. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावं असं नसून पाण्यात विसर्जन करावं असं आहे. त्यामुळे तलावात किंवा स्वतंत्र टँकमध्ये देखील तुम्ही, तसेच घरी मोठ्या बादलीमध्ये देखील तुम्ही पाणी घेऊन त्यात विसर्जन करू शकता. त्यानंतर विसर्जनानंतर ती मूर्ती पाण्यात विरघळणे आवश्यक असल्याने शाडूची किंवा मातीची मूर्ती असावी. पहिल्यांदाच गणपती आणणाऱ्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने पार्थिव गणपती जे आहे त्यांची पूजन करावं. आपल्या मनात काही संकल्प असेल तर तो बोलून दाखवावा. गणपतीच्या आवडत्या वस्तू नैवेद्य अर्पण करावं. त्यानंतर नातेवाईक मित्रमंडळी बोलावून त्यांना त्यांच्या आरत्या करून जागरण करावं. आपापले कुळाचार कुळधर्म पाळून गणपतीची मनोभावे सेवा करावी असं देखील सांगितलं जातं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.